शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठविण्यासाठी संसदेत पाठवा, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पोटे यांचे मतदारांना आवाहन. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत कोणताही नेता या ठिकाणी संवेदनशील नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं कुणालाही देणं घेणं नाही आणि त्याचमुळे शेतकरी संघटना पुरस्कृत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पोटे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याची प्रतिक्रिया अभिजीत अशोकराव पोटे यांनी नेवासा येथे प्रचारादरम्यान पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की शिर्डी लोकसभा मतदारसंघात सहा तालुके येत असून या सहा तालुक्यातील शेतकऱ्यांना पाटपाण्याचा प्रश्न अतिशय बिकट आहे. मात्र आजी माजी खासदारांनी तसेच माजी मंत्र्यांनी आजी मंत्र्यांनी या बाबतीत कोणत्याही प्रकारचं लक्ष घातलं नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीही संसदेत आवाज उठवत नाही आणि शेतकरी त्यामुळेच मेटाकुटीला आला आहे. केवळ पाच वर्षांनीच शेतकऱ्यांच्या दारात मतदान मागण्यासाठी येणाऱ्या नेत्यांना यावेळेस शेतकऱ्यांनी धडा शिकवावा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी मला संसदेत पाठवावे असे आवाहन शेतकरी संघटना पुरस्कृत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजीत अशोकराव पोटे यांनी नेवासा येथे प्रचारादरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले.
दोन्ही एकमेकांवरती भ्रष्टाचारांचे आरोप करून यांनी पुरावे एकमेकांचे देऊन टाकलेले आहेत आणि जनतेने ते बघितलेले आहेत. पण जनता काय म्हणते ते फार महत्त्वाचं आहे. जनता म्हणते आम्ही प्रश्न विचारल्यानंतर त्यातल्या एका माजी खासदाराला प्रश्न विचारल्यानंतर झोप लागते आणि जेवणाचं ताट आलं की खडबडून जाग येते. आणि दुसऱ्याच्या बाबतीत अनुदानाचा घोटाळा, अनुदानाचा घोटाळा, मग कोणी अनुदानाचा घोटाळा करून कार्यालय केले, अनुदान करून त्याच्यात घरं बांधले, हा काय विषय या ठिकाणी आहे. परंतु या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जनतेला न्याय पाहिजे आणि न्याय मिळवण्यासाठी ही जनता आज जर बघितलंय त्या दोघांना सुद्धा मतदारसंघामध्ये फिरू देत नाही. आणि मी एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी या मतदारसंघात फिरतोय, माझं स्वागत होतंय, कुठं ढोल वाजवले जातात, कुठं औक्षण केलं जातं, चहा पाण्याचं आमंत्रण दिलं जातं. हा जो प्रतिसाद आहे हा शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे, सगळ्यांचा मला जनतेचा प्रतिसाद मिळतो. आणि जर सांगायचं झालं प्रत्येक तालुक्याचे ठळक मुद्दे राहत्यापासूनच सुरुवात करू की जी साईबाबांची नगरी आहे, करोना काळात पान फुलं बंद झाली. पान फुलं बंद झाली म्हणजे आपल्याला फक्त काय वाटतं की त्यावर रोजीरोटी करणारे पानफुल विक्रेते अडचणीत आले. अडचणीत आला अन्नदाता शेतकरी. त्या ठिकाणी गुलाबांच्या कितीतरी हजार हेक्टर त्या ठिकाणी गुलाबांच्या बागा असतील, त्या बागा त्या ठिकाणी सगळ्या नेस्त नाबूद कराव्या लागल्या, कारण त्या फुलाला मार्केटच राहिलं नाही. साईबाबा मंदिर भारत देशामध्ये एकमेव पहिलं मंदिर आहे की त्या मंदिरामध्ये, साईबाबांच्या मंदिरामध्ये की पान फुलं आपल्याला घेऊन जाता येत नाही.
मग हा जर करोना काळातला निर्णय आपण घेतला होता तर करोना गेल्यानंतर इतर मंदिर प्रशासनाप्रमाणे आपण देखील पानफुलाला का परवानगी दिली नाही? ते हात विक्री करणारे पानफुल विक्रेते त्यांचाही रोजीरोटीचा प्रश्न सुटला असता. याच्यातून एकच जनतेला सांगायचं, जर शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे यायला लागले की पुढाऱ्यांना भीती वाटते, हे आपल्या हातातून सटकतील, यांच्या हातात दोन पैसे आले की यांचे पोरं राजकारणात येतील. आणि ते तिथल्या पेरूच्या फळबागा उजाड होण्याचं कारण सुद्धा काही वेगळं नाही आहे. आणि तीच परिस्थिती ऊसाच्या बाबतीत आहे. ऊसाच्या बाबतीत बोलणारा खासदार नाही आहे. मी आता या ठिकाणी ओपन चॅलेंज देतो, जर आसन दम तर या समोर या ठिकाणी नेवासा चौकात या शिर्डीला बोलवा, ओपन डिबेट लावा आणि ऊसाच्या मुद्द्यावर काय तुम्ही भूमिका घेणार आहे. आता मी सांगतो, चार महिने झाले कारखाने सुरू होऊन, सुरुवातीला ऊसाचा भाव कोणी जाहीर केला नव्हता. आजही खासदाराला मी स्वतः आमंत्रण दिलं होतं. मी बैठक लागली होती साखर सा सहाय्यक आयुक्ताच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयात की खासदार साहेब तुम्ही या, जिल्ह्यातल्या ऊस उत्पादकांचा प्रश्न फार मोठा आहे, का नाही आले खासदार साहेब? जिल्हा नियोजन समिती का नाही आहे? महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी जिल्हा नियोजन समिती प्रत्येक जिल्ह्याला तयार आहे, आपल्या अहमदनगर जिल्ह्याला जिल्हा नियोजन समिती नाही आहे. बोला, कसे होणार आहे तालुक्यातले जिल्ह्यातले लोकांचे प्रश्न सुटणारे? खासदार कुठे गेले? खासदारांना मुद्दे दिसत नाहीत का? अरे जनतेचे प्रश्न आहे, तुम्ही येत ना सहा तालुक्याच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करणारे खासदार आहात, तुम्ही विसरलात. या ठिकाणी तुम्ही दुसऱ्याच्या ऑर्डरवर रिमोटमध्ये सेल टाकून रिमोटवरती कंट्रोल करून चालणारे खासदार नाही. संसदेमध्ये तुम्ही आमचा भोंगा, जनतेचा भोंगा वाजवला पाहिजे. तुम्ही बोलले तिथं तर रेकॉर्डवर येतं. आज तुम्हाला पश्चिम घाटातलं पाणी आठवतं, पश्चिम घाटातलं पाणी तिकडे वाहून जातं, तुम्ही म्हणतात पूर्वीत आणू. आजही खासदाराचा पण तोच अजेंडा, माजी खासदाराचा तोच अजेंडा. अरे मग सत्तेत होते त्यावेळेस तुम्हाला आराखडा मंजूर करायला किंवा आराखड्याचं सर्वेक्षण करायला पैसे लागत होते का? शासनाच्या एजन्सीच्या माध्यमातून किती कोटीचा बजेट होणार याचं सर्वेक्षण एक आढावा का नाही केला? तुम्ही निवडणूक आले की लगेच तुमचं काय असतं, तुमचा अजेंडा असतो पश्चिम घाट. या ठिकाणी माझा अजेंडा आहे, मला निवडून द्या, पश्चिम घाटातलं पाणी या सहा तालुक्याला आणतो, या नद्यांचं व्यवस्थित नियोजन करतो, व्यवस्थित पाणी आणि जी आपली पाण्याची पातळी खालवलेली आहे, समन्यायी पाणी वाटपाचा जो अन्याय झालेला आहे तो तर आता आपण दूर करू शकत नाही, कारण ह्या लोकांनी त्या मसुद्यावर सहाय्य करून मोकळे झाले. कुणी जरी आलं तर हा मसुदा रद्द होणार नाही. पण पश्चिम घाटातलं पाणी आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या या शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या सहा तालुक्यात आणण्यासाठी कसा प्रयत्न करता येईल आणि नुसतं आणणार नाही तर त्याचं योग्य व्यवस्थापन कसं करायचं त्याचं नियोजन आम्ही करू. आम्ही थोडीफार शाळा शिकलोय, थोडंफार शिक्षण आहे, आमच्याकडे चांगली माणसं आहेत मार्गदर्शन करणारी.
त्या ठिकाणी निवडणूक फक्त निवडणुकीसाठी नाही हो खासदार साहेब, या ठिकाणी निवडणूक सोडून मी बोलतो, कधी जर काही वाटलं तर आम्हाला आवाज द्या, चांगले मुद्दे आम्ही तुम्हाला सुद्धा सुचवले असते. आम्ही तुम्हाला किती वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालयातल्या जिल्हा नियोजनाच्या बैठका असतील, जिल्हा परिषदच्या बैठका असतील, किती वेळा आम्ही तुम्हाला निवेदनं दिली. हां, प्रश्न एवढाच आहे का? अरे किती मोठे प्रश्न आहे. पंचवीस किलोमीटर हवाई अंतर उठवा ना. ज्यूस टू इथेनॉल, ऊसाच्या ज्यूसपासून डायरेक्ट इथेनॉल बनवलं तर शेतकऱ्यांना पैसे भेटतील, जास्तीत जास्त कारखाने येतील, वेळेत ऊस तुटला जाईल. अरे तीन तीन महिने ऊसाची तोड येत नाही, ऊस वाळून चालला माझ्या शेतकऱ्यांचा, ऊस तुटला जात नाही. दोनशे किलोमीटरवरून हे कशासाठी ऊस आणतात? आणि कारखान्याच्या भिंतीला खेटून असणारा ऊस तोडत नाही दोन दोन महिने. ही भूमिका कशासाठी? तोडणी वाहतुकीत पैसे खायला भेटतात हे तुम्हाला सांगता येत नाही. आणि खासदारांना का नाही सांगायचं? खासदारांनी जर बोंबललं तर तालुक्याचा आमदार लात मारेन, निवडून देणार नाही, त्याची यंत्रणा देणार नाही. ही भूमिका आहे. अरे आजी आणि माझी खासदाराच्या मागं पाच पाच कार्यकर्ते आहेत का फिरायला? पाच पाच कार्यकर्ते आहेत फिरायला? मी आपट्या सांगतो या ठिकाणी, माझ्या मागे फिरणारे कार्यकर्ते आहेत. सात सात साखर कारखान्याला जप्तीच्या ऑर्डर काढल्या. का काढल्या? कारखानदारांनी गोळ्या घालण्याची धमकी दिली मला, जिवे मारण्याची धमकी दिली, मीडियाच्या समोर सांगतो. आणि रेकॉर्डवरती आहे, एस पी साहेबांना पत्र आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांना पत्र आहे, आमच्या बच्चू कडू साहेबांचं पत्र आहे, संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये येणाऱ्या पोलीस स्टेशनला पत्र आहे. का नाही त्या कारखानदाराला बोलून तुम्ही चौकशी लावली? शेतकऱ्याच्या पोरांनी बोलवलं की त्याचा आवाज दाबायचा. अरे आंदोलन केले सहाशे, एक आंदोलन अभिजित पोटेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी नाही केलं. सहाशे आंदोलन, सहाशे तीस चाळीस आंदोलनं झाली, एक आंदोलन माझं अयशस्वी झालं नाही. भूमिपूजन करणारा खासदार काय कामाचा आहे? कोणी म्हणतं मी केली, मी क्रेडिट, काय कामं केली? निळवंडे धरणाचं क्रेडिट घेता तुम्ही. हा काय कोणत्या परिस्थितीत? या समोर समोर येऊन बोला निळवंडे धरण मी केलं, माझी खासदारांनी आजी खासदारांनी सांगावं. अरे शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, निळवंडे कालवा कृती समिती ही भांडली कोर्टामध्ये, त्या वकील महोदयांनी सुप्रीम कोर्टात एक रुपया सुद्धा कोणाकडून घेतला नाही. बावीसशे सदोतीस कोटी रुपये कशाला म्हणतात? आणला का यांनी निधी यांच्या आयुष्यात एवढा? बावीसशे सदतीस कोटी रुपये निधी हा निळवंडेचा मिळाला, म्हणून हे निळवंडे धरण झालं आणि क्रेडिट घेता तुम्ही. अरे सामान्य शेतकरी संघटना आहे, प्रहारचे कार्यकर्ते, आमचा मीडियामध्ये आवाज पोहोचत नाही. हा आवाज तुम्ही तुमच्या पद्धतीने पोहोचता आणि खोट्या बातम्या देता. समोर या तुम्ही बोलला असता निळवंडेसाठी एक्का दुक्का भूमिका, पण बावीसशे सदतीस कोटी आले ना ते माझ्या शेतकरी संघटनेमुळे आले आणि प्रहारच्या भूमिकेमुळे. हे सांगतो, जनतेला फसवलंय, जनतेला फसवलं जातंय, खोट्या बातम्या दिल्या जातात. या बातम्या आणि मीडियाला देखील आमचं आव्हान आहे, हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी या शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करा, कारण या ठिकाणी ही लढाई झेंड्याची नसून अजेंड्याची आहे. धन्यवाद.